जिल्हांतर्गत बदली प्रक्रियेमध्ये आपल्याला संवर्गनिहाय विवरणपत्र भरून द्यावयाचे आहेत. ऑनलाईन पोर्टलवर सुद्धा अशाच प्रकारची माहिती आपल्याला भरायची आहे. तर कोणत्या संवर्गासाठी कोणते विवरणपत्र आपल्याला भरून द्यायचे आहे त्याविषयी थोडक्यात माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. शासन निर्णय दिनांक 18 जून 2024चे विवरणपत्र. विवरणपत्र 1 हे बदलीपात्र शिक्षकांनी भरावयाचे आहे, म्हणजेच संवर्ग 4. शिक्षकाचे नाव, जिल्हा परिषदेत शिक्षक पदावर रुजू झाल्याचा दिनांक म्हणजे नोलाता, सध्या कार्यरत असलेल्या शाळेचा पत्ता, सध्याच्या शाळेत कधीपासून कार्यरत आहेत ते तारीख, जन्मदिनांक, संवर्ग, पदनाम, बदलीपात्र शिक्षकाच्या घोषित यादीतील क्रमांक. जी बदलीपात्र शिक्षकांची यादी येणार आहे त्यातील आपला क्रमांक इथे नोंदवायचा आहे. शाळांचा प्राधान्यक्रम खालील नमूद अ आणि आ या पर्यायांपैकी एक पर्याय निवडण्यात यावा. कोणताही पर्याय न निवडल्यास प्रशासकीय बदलीसाठी संबंधित शिक्षक पात्र राहील. अ. मला बदली नको असून प्रशासकीय कारणामुळे माझी बदली होत असल्यास बदलीने नियुक्तीसाठी माझा खालील प्राधान्यक्रम विचारात घ्यावा. जरी आपण पोर्टलवर नकार नोंदवला तरीसुद्धा प्रशासकीय कारण म्हणजे जर आपली शाळा कोणी घेतली असेल तर आपली बदली ही निश्चित होणार आहे. त्यासाठी प्राधान्यक्रम आपण भरून द्यायचाच आहे. पर्याय आ आहे, मला बदली हवी असून विनंतीने बदलीसाठी मला खालील प्राधान्यक्रम विचारात घ्यावा. आता विनंती म्हणजे आपण बदली पात्र आहोत आणि आपण बदली घेतोय ही विनंती. अर्जदाराची स्वाक्षरी, नाव व पदनाम. त्यानंतर आहे विवरणपत्र 2. हे आहे बदली अधिकार प्राप्त शिक्षकांसाठी, म्हणजे सध्या जे अवघड क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत त्या शिक्षकांनी विवरणपत्र 2 भरून द्यावयाचे आहे. त्यामध्ये शिक्षकाचे नाव, जिल्हा परिषदेत शिक्षक पदावर रुजू झाल्याचा दिनांक, जन्मदिनांक, संवर्ग, पदनाम, सेवेचा तपशील म्हणजे अवघड क्षेत्रातील सलग सेवेचा तपशील, शाळा कधीपासून कधीपर्यंत, वर्ष आणि महिने इत्यादी माहिती आपल्याला भरून द्यावयाची आहे. त्यानंतर बदलीने नियुक्तीसाठीच्या शाळांचा प्राधान्यक्रम आपल्याला भरायचा आहे. शेवटी आहे स्वाक्षरी, नाव आणि पदनाम. त्यानंतर विवरणपत्र 3 आहे. हे विवरणपत्र आहे विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 यांच्यासाठी.
त्यामध्ये शिक्षकाचे नाव, जिल्हा परिषदेत शिक्षक पदावर रुजू झाल्याचा दिनांक, सध्या कार्यरत असलेल्या शाळेचा पत्ता, सध्याच्या शाळेत कधीपासून कार्यरत आहेत तो दिनांक, जन्मदिनांक, संवर्ग पदनाम, विशेष संवर्गाचा प्रकार. बदलीस पात्र यादीमध्ये माझे नाव आलेले असून मी विशेष संवर्गाचा असल्यामुळे मला बदलीतून सूट मिळावी. ही सुविधा संवर्ग 1 साठी उपलब्ध आहे. विशेष संवर्ग शिक्षक भाग 1 नुसार पात्र असणाऱ्या शिक्षकाचे नाव बदलीस पात्र शिक्षकांच्या यादीत आल्यास आणि सदर शिक्षक बदलीसाठी इच्छुक नसल्यास त्या शिक्षकांनी उपरोक्त चौकोनात बरोबर अशी खूण करायची आहे. त्यानंतर जर पाहिजे असेल बदली तर प्राधान्यक्रम भरून द्यायचा आहे. त्यानंतर शेवटचे विवरणपत्र आहे विवरणपत्र 4, विशेष संवर्ग शिक्षक भाग 2 यांच्यासाठी हे विवरणपत्र आहे. त्यामध्ये शिक्षकाचे नाव, जिल्हा परिषद सेवेत रुजू झाल्याचा दिनांक, सध्या कार्यरत असलेल्या शाळेचा पत्ता, सध्याच्या शाळेत कधीपासून कार्यरत आहे तो दिनांक, जन्मदिनांक, संवर्ग पदनाम, विशेष संवर्गाचा प्रकार म्हणजेच पती-पत्नी एकत्रीकरण, सध्याचे पदस्थापनेतील अंतर किलोमीटरमध्ये द्यायचे आहे. जोडीदार कार्यरत असल्यास तपशील, जोडीदाराचे नाव, कार्यरत आस्थापनेचे नाव, पदनाम, कार्यालयाचा पत्ता इत्यादी माहिती आपल्याला या विवरणपत्रामध्ये भरायची आहे. आणि नंतर आहे प्राधान्यक्रम. या विवरणपत्राचे नेक्स्ट पेज आहे. यावर शेवटी उपरोक्त प्राधान्यक्रमांचा माझ्या विनंती बदलीसाठी विचार व्हावा. त्यानंतर उपरोक्त नमूद प्राधान्यक्रमातील शाळा व जोडीदाराच्या आस्थापनेच्या ठिकाणापासून 30 किलोमीटर अंतराच्या आत असल्याचे मी प्रमाणित करीत आहे. वरील माहिती चुकीची आढळल्यास मी शिस्तभंग कारवाईस पात्र राहीन. म्हणजे अशाच शाळांचा प्राधान्यक्रम द्यायचा आहे ज्या आपल्या जोडीदाराच्या शाळेपासून 30 किलोमीटरच्या अंतराच्या आत असतील. त्यानंतर अर्जदाराची स्वाक्षरी, पदनाम झाल्यानंतर इथे एक विशेष टीप दिलेली आहे. पती व पत्नी दोघे जिल्हा परिषदेमध्ये शिक्षक असतील तर त्यापैकी एकानेच अर्ज करावा. दुसऱ्या जोडीदाराचे नाव जर बदलीपात्र शिक्षकांच्या यादीत समाविष्ट असल्यास त्यांचे नाव या यादीतून कमी करण्यात येईल. म्हणजे जर दोघंही जिल्हा परिषद शिक्षक असतील आणि दोघंही बदलीपात्र असतील तरीसुद्धा एकानेच, म्हणजे जो सेवाज्येष्ठ असेल त्यानेच अर्ज करावा, जेणेकरून आपोआप आपल्या दुसऱ्या जोडीदाराचं नाव बदलीपात्रमधून कमी होईल. त्यानंतर दुसरी टीप आहे, पती व पत्नी यांचे सध्याच्या पदस्थापनेतील अंतर 30 किलोमीटरपेक्षा कमी असल्यास त्यांना विशेष संवर्गाचा दर्जा प्राप्त होणार नाही याची नोंद घ्यावी.